नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या प्राध्यापक दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण ग्रंथातील टिळक यांची गेली आठ वर्षे या लेखाचे मी वाचन करीत आहे. अठराशे तीस ते एकोणीसशे दहा या कालखंडातील मराठी पुस्तके समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. अठराशे तीस ते एकोणीसशे दहा या काळात प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या लेखाचे शीर्षक आहे लोकमान्य टिळक यांची गेली आठ वर्षे. केसरी मराठामधील लेख, स्वतःच्या भाषणांची टिपणे आदी मजकूर लोकमान्य टिळक तोंडी सांगत असत व आप्पाजी विष्णू कुलकर्णी हे लेखनिक ते लिहून घेत असत. निबंधावली, मराठी रंगभूमी अशी काही पुस्तके आप्पाजी कुलकर्णी यांच्या नावावर जमा आहेत. विशेषतः मराठी संगीत रंगभूमीच्या क्षेत्रातील लेखकामध्ये त्यांचे नाव आज देखील एक मान्यवर संदर्भ ग्रंथांचे लेखक म्हणून घेतले जाते. आप्पाजींना टिळकांच्या आयुष्याचा असा एक वेगळाच कोपरा दिसला होता, जो इतरांना फारसा ज्ञात नव्हता. या सात वर्षामध्ये सतत टिळकांचा अत्यंत निकटचा सहवासही त्यामुळे त्यांना लाभला होता. एकोणीसशे ते एकोणीसशे सात अशी सात वर्षे आप्पाजी टिळकांचे लेखनिक होते. एकोणीसशे आठमध्ये आप्पाजींनी हे पुस्तक लिहिलेले आहे. टिळकांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू कुलकर्णी यांनी आपल्या पुस्तकात उलगडून दाखविलेले आहेत. टिळकांची लेख सांगण्याची शैली, त्यांचे वाचन, केसरीच्या मजकुराची जुळवाजुळव व व्यवस्था करण्याची त्यांची तऱ्हा, निरनिराळ्या विषयावर त्यांनी केसरीतून व इतर प्रसंगी प्रकट केलेले विचार, त्यांची वागणूक, त्यांचा स्वभाव, त्यांची कुटुंब व्यवस्था, छापखाना व ऑफिसवर देखरेख, त्यांच्यावर आलेले प्रसंग, त्यांचा उद्योग, त्यांची संभाषणे, त्यांची मते इत्यादी गोष्टीबद्दल लेखकाने जे पाहिले व त्यावरून त्यांचे जे मत झाले ते त्यांनी या पुस्तकात मांडलेले आहे. कुलकर्णींच्या लिखाणात कमालीचा प्रामाणिकपणा आहे. त्यांच्या मनातला टिळकांबद्दलचा आदरभाव लिखाणातून व्यक्त होतो आहे. पण त्यापेक्षाही लोकमान्य टिळकांची जी प्रतिमा कुलकर्णींच्या लिखाणातून वाचकांपुढे येते ती अतिशय प्रभावी व ठसठशीत अशीच आहे. सुरुवातीलाच टिळकांच्या वाड्याचे सविस्तर वर्णन लेखकाने दिलेले आहे. टिळकांच्या वाड्याची माहिती देताना त्यातल्या कोणत्या खोलीत कोणाकोणाच्या तसवीरी लावलेल्या आहेत इथपर्यंतचा तपशील लेखकाने दिलेला आहे.
टिळकांचा दिवसाचा नित्यक्रम कसा असे, त्यांची राहणी कशी होती, ते काय खात असत, त्यांच्या सवयी कोणत्या होत्या, ते कोणता पोशाख करीत असत, त्यांना भेटायला येणाऱ्या लोकांशी ते कशा प्रकारची वर्तणूक ठेवीत असत, यासारख्या टिळकांच्या कार्यकर्तृत्वाच्या दृष्टीने काहीशा दुय्यम असणाऱ्या पण टिळकांमधील माणूस समजावून घेण्यासाठी उपयोगी ठरणाऱ्या गोष्टी लेखकाने मोठ्या आपुलकीने व रंजक पद्धतीने सांगितल्या आहेत. त्यातील काही काही तपशील आज इतक्या वर्षांनी विशेष गमतीचा वाटतो. टिळक हे बहुधा सकाळी साडेसहा वाजता निजून उठत. काही कारणाने रात्री जागरण झाले तर साडेसात पर्यंतही उठत नसत. दिवसा दोन प्रहरी जेवल्यावर मात्र त्यांना नेहमी निजण्याची सवय आहे. सकाळी किंवा दोन प्रहरी निजून उठल्यावर ते चहा घेत व अलीकडे चहाची त्यांना सवयच लागली होती. पण आता त्यांनी चहा मुळीच सोडिला आहे. ते आपल्या मुलांचा अभ्यासही घेत असत. बरोबर कोणी असो की नसो, एकटेच हातात छत्री घेऊन शहरात कोठेही पायी चालण्यास त्यांना बिलकुल शंका वाटत नसे. ते खूप मोठ्याने बोलत असत. बहुधा ही सवय त्यांना काहीसे कमी ऐकू येत असल्यामुळे जडली असावी. यासारखा तपशील वाचायला गंमत वाटते. लोकमान्यांचे व्यक्तिमत्व पूर्णपणाने समाजाभिमुखच होते. सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंतचा त्यांचा जो दिनक्रम लेखकाने दिलेला आहे त्यावरून लोकांना भेटणे हे त्यांचे दिवसभराच्या कामापैकी एक प्रमुख कार्य होते असेच म्हणावे लागते. एवढ्या माणसांच्या गर्दीतून व राजकीय व पत्रकारितेची धावपळ, लॉचा क्लास ह्या सगळ्यातून ते वाचन, चिंतन व लेखनासाठी वेळ काढीत. ह्यातच त्यांच्या व्यक्तित्वाचे मोठेपण सामावलेले आहे. संपादक या नात्याने ते एक श्रेष्ठ दर्जाचे पत्रकार होते हे सांगताना लेखकाने लिहिले आहे की महाराष्ट्रातील लोकांची विचारक्रांती होण्यास कारणीभूत झालेल्या गोष्टींमध्ये अग्रेसरत्वाचा मान केसरीस मिळण्यास त्याचे चालकत्व टिळक यांच्याकडे असून त्यांच्या अंगचे विद्याव्यासंग, कायद्यामधील प्रवीणता, स्वार्थत्याग, लोकांविषयी खरी कळकळ, अंग मोडून मेहनत करणे इत्यादी गुणच कारणीभूत आहेत यात शंका नाही. टिळकांच्या लेखात जादू आहे व ते वाचले असता आम्ही भारून जातो अशा प्रकारचे उद्गार कित्येक प्रसंगी लोकांनी काढलेले आहेत. टिळकांना कोणत्याही विषयावर लेख लिहिण्याची अडचण पडत नाही. केसरीच्या मजकुराची तयारी ते कशी करत असत ह्याची जी माहिती लेखकाने दिली आहे ती खरे पाहता पत्रकारितेचे शिक्षण घेणाऱ्या आजच्या प्रत्येक विद्यार्थ्याने वाचलीच पाहिजे. विशेषतः टिळक जी वृत्तपत्रे व नियतकालिकांची यादी नुसती वाचून शंभर वर्षांनी देखील आजच्या विद्यार्थ्याची छाती दडपून जाईल. कामाच्या धावपळीत केसरीसाठीचा मजकूर नियमितपणे पाठवणे टिळकांना सुद्धा कधी कधी अवघड जात असे. दोन प्रहरी बारावर एक दोन वाजता छापखान्यात मजकुराची खोटी झाली व मजकूर पाठवा असे व्यवस्थापकांचे निरोप येऊ लागले की मग हे मजकूर लिहिण्याचे मनावर घेत.
हे टिळकांबद्दलचे लेखकाने लिहिलेले वाक्य वाचून माझ्यासह अनेकांना फा आपण फारसे काही चुकत नाही असा दिलासा निश्चित मिळेल. मजकूर सांगण्याची शैली कशी होती हे सांगताना लेखकाने लिहिले आहे की त्यांना लेखनिकाने मजकूर लिहिला की नाही हे पडताळून पाहण्याची सवय होती. त्यामुळे ते अधूनमधून झाले असे विचारित. त्यांना ही सवय इतकी जडली होती की ते मजकूर स्वतः वाचत असले तरी ते अधूनमधून झाले असे उगाचच विचारित असत. टिळकांच्या लिखाणाचे वैशिष्ट्य सांगताना लेखक सांगतो आहे की कृत्रिम व अवघड वाक्यरचना न करता सरळ लिहिणे, होता होईल तो इंग्रजी शब्दांचा उपयोग न करणे, विषय स्पष्ट रीतीने व कळकळीने सांगणे आणि सरते शेवटी वाचकांच्या मनावर लेखाचा ठसा उठविणे. सारांश, प्रख्यात ग्रंथकार डॉक्टर कॅनिंग यांच्या लेखन पद्धतीची ज्या गुणांवरून स्तुती केली आहे ते गुण यांच्या लेखात पूर्णपणे वास करीत आहेत. टिळकांच्या अग्रलेखामधल्या गुणांची आप्पाजींनी अत्यंत सखोल चर्चा केली आहे. केसरी ज्या हेतूने काढला गेला तो हेतू साध्य होईल असे विषय निवडण्याचे भान टिळकांनी कायम ठेवले होते. त्याचप्रमाणे लेखनातील शास्त्रशुद्धता कायम राखणे, लेख कंटाळवाणा न व्हावा यासाठी त्यातील शब्दसंख्या मर्यादित ठेवणे, अग्रलेखामध्ये उतार्यांचा वापर न करणे, अग्रलेखाला आकर्षक लेखकाने खुबीदार असा शब्द वापरला आहे, मथळा देणे, लेखात खुबीदार शब्द व वाक्य यांचा वापर करणे, तसेच योग्य शब्दांचा वापर करणे, कधीही पोकळ टीका न करता योग्य पुरावा, युक्ती व त्यांच्या कसोटीवर पूर्णपणाने उतरणारी टीका करणे, प्रसादयुक्त अलंकारांचा वापर करणे, थोडक्यात पण चटकदार लिहिणे, जिथे भाषांतराची गरज असेल तिथे सुयोग्य भाषांतर करणे व ते वापरणे, साध्या सरळ व सुबोध पण व्याकरणदृष्ट्या शुद्ध पण त्याचवेळी गरजेनुसार कडक भाषेचा वापर करणे, यासारखी टिळकांच्या अग्रलेखांची व इतरही प्रकारच्या लेखनाची वैशिष्ट्ये आप्पाजींनी भरपूर उदाहरणासहित दाखवून दिली आहेत. टिळकांच्या लेखनाप्रमाणेच केसरी चालविण्यासाठी त्यांनी सोबत घेतलेल्या सहकाऱ्यांशी असणाऱ्या संबंधाचे अनेक पदर लेखकाने मोठ्या मार्मिकपणाने उलगडून दाखविलेले आहेत. टिळकांचा स्वभाव, विशेषतः त्यांच्या धैर्याची त्यांनी दिलेली उदाहरणे लोकमान्यांची एक विलक्षण करारी प्रतिमा वाचकांसमोर उभी करतात. त्यांची परोपकारी वृत्ती, सहिष्णुता, स्पष्टवक्तेपणा, गुणग्राहकता, निरभिमान, दृढनिश्चय, स्वार्थत्याग यासारख्या त्यांच्या गुणांची उदाहरणासह लेखकाने चर्चा केलेली आहे. याबरोबरच लोकमान्यांच्या स्वभावाचे अनेक पदर आप्पाजींनी उलगडून दाखविले आहेत. तसेच त्यांच्या अनेक विषयांबद्दलच्या मतांची चर्चाही माहितीपूर्ण आहे. उदाहरणार्थ, समाजसुधारणा या विषयाबद्दलच्या टिळकांच्या मतांची चर्चा मुळातून वाचण्यासारखी आहे. टिळक समाजसुधारणेच्या विरोधात होते असा एक सार्वत्रिक समज आहे. समाजसुधारणा करताना इथल्या समाजाचा मनोभंग होऊ नये व समाजाला जी गती पचनी पडेल त्याच गतीने सुधारणा झाल्या पाहिजेत. कायदे करून व घिसाडघाईने सुधारणा होत नाहीत हे मात्र टिळकांचे मत होते. खरे तर कोणत्याही मोठ्या व लोकोत्तर व्यक्तित्वाच्या अत्यंत निकट राहण्याची संधी मिळाली की आपोआपच त्या व्यक्तित्वाला जवळून पाहण्याचे व इतरांना फारसे ज्ञात नसणारे त्या व्यक्तीचे पैलू निरखण्याची दुर्मिळ संधी मिळू शकते. त्यामुळे अशा निकटवर्तीयांकडून होणाऱ्या लिखाणाला एक वेगळे महत्त्व असते. आप्पाजी कुलकर्णी यांनी लिहिलेल्या लोकमान्य टिळकांवरच्या पुस्तकाला म्हणूनच एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. लोकमान्य टिळकांसारख्या लोकोत्तर महापुरुषाच्या व्यक्तिमत्वावर ह्या पुस्तकाने एक वेगळाच प्रकाश टाकला जातो व त्यामुळेच टिळकांच्या चरित्रावरच्या उपलब्ध साधनांमध्ये एक अस्सल व पहिल्या दर्जाचे साधन म्हणूनही या पुस्तकाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. लोकमान्य टिळकांचे व्यक्तिमत्व व विविध विषयांवरील त्यांच्या मतांची माहिती मिळविण्यासाठी हे पुस्तक अत्यावश्यक ठरणारे आहेच, पण या अगोदर म्हटल्याप्रमाणे टिळकांच्या लेखनाचा व विशेषतः त्यांच्या पत्रकारितेची माहिती मिळविण्यासाठी देखील हे पुस्तक वाचणे अपरिहार्य मानावे लागेल. संदर्भ सौजन्य न्यायमूर्ती रानडे मोफत वाचनालय, नाशिक.